नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण तायडे. आज दिनांक 12/12/2025 रोजी आपण भोलाणे शिवारातील रमेश कोळी यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. आपण बघू शकता आहेत, काही दिवसांपूर्वी आपण व्हिडिओ बनवून टाकलेला होता. या पिकाचे नाव आहे ओवा. इथं फक्त 2 फवारण्या केलेला हा रिझल्ट तुम्ही बघू शकता आहेत. गोव्याचं पीक हे कसं आहे, किती बहरून आलेलं आहे, संपूर्ण फुलं आहे ते. नेटसर्फ कंपनीचे स्टीम बायो आणि रॅपअप यांची 2 वेळेस फवारणी झालेली आहे. आपण बघू शकता आहेत कसे हे पीक आहे ते. शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकेलच, आपण त्यांना विचारू शकता आणि आपली खात्री करू शकता. नमस्कार.